बाई काय तुला काय काम पडलं? मग तुला पैसे किसे लागून राहिले का? हा मग मला माग ना, मला तर म्हटलंही नाही काही. काही आणा लागते का तुला सामान गिमान? तुला काय बिझनेस करायचं काय काम पडलं?
नाही रे, मला काय पैसे पाहिजेत, तुला कोण सांगलं?
मग मला कोण सांगलं नाही तर मग हे दुकान काय टाकून राहिले? मग काय दुकान टाकतं काही रिकामे धंदे?
अरे रमेश, <laughs> आता काय दुकान का पैसे कमायसाठी थोडी टाकून राहिली बापा, कोणते तेवढे लाखानं पैसे येणार आहेत. तसंच टाइमपास, दुसरे काय. <laughs> म्या म्हणलं कायले पैसे, मला कायले पैसे पाहिजेत रे बाबू, आता बसल्या जागेवर रिकामे धंदे सुचतात. <laughs> बरं वाटलं तू नाही म्हणशील, तू नाही म्हणशील तर राहिलंय का बरं, काही एवढं आपलं काही हे नाही. तसंच त्या दिवशी बसलो आम्ही <laughs> दोघी तिघी जणी तर
असं या रिकाम टेकडीने सांगितलं असेल तुला नाही. हे हे असे फुकटचे सल्ले इले भले येतात, घरातला धंदा जिवार येते तिच्या, पण हे असे रिकामे धंद्याला येतात. हा नाही ना, हिनं सांगितलं काय?
आता माय म्या काही नाही म्हटलं माय बाई, बाई देव का बाई सांगा बाई, म्या म्हटलं का? काय रे तिचा काय होणार आला, तिचं काही तिनं काही नाही म्हणलं, मॅच म्हणलं. मग आता कायच आहे रमेश, केलं तर कायच भारी पडते.
काही का मी म्हणतो काही काम काय कमी आहे तुम्हाला? उगाच फालतूच बसा दहा बाया घरात बोलवान, हे ज्ञान साडी ज्ञान उदार ज्ञान, पैसे दिले नाहीत आणि पैसे मागितले तर भांडण, काय फालतू रिकाम तिकडे धंदे करत राहता. मुकाटानं घरात राज्य करायचं आहे ते घरात करा.
मग आता घरात नाही तर आम्हीच कुठे दारोदार जाऊन इकून राहिलो, <laughs> घरीच टाकलं असतं दुकान. म्हणजे कोणतं बापा तुला आता दुकान घेऊन मागलं असतं असंच. जाऊ दे बरं, जाऊ दे, तो बंद नाही तर राहिलं.
अ बाई मनाची गोष्ट नाही
बाबा म्हणजे मल मी बोलायला पाहिजे की नाही काय माहिती, पण फक्त मी एवढंच म्हणते की आत्याने जो विचार केला तो चांगलाच आहे ना, काही न केल्यापेक्षा काहीतरी करणं चांगलंच असते ना कधी. मुकी राय तुझा मुकाट्यानंतर त्याचं डोकं गरम आहे, उगाच तुला बोलतीन गिलतीन काही. अ नाही म्हणजे तसं नाही. बरं ठीक आहे मी जाते.
थांब सुनबाई.
अहो तिचं काहीच घेणं नाही, ते तर नव्हती आमच्यात, हाय ना देवकाबाई? ते ते नव्हती काही, ते ते तर स्वयंपाकात होती त्या दिवशी तिच्या, ती तिला काही माहिती नाही यातलं, तिला काहीच माहित नाही यातलं. जाय जाय तू जाय, तुला धंदा कर, जाय जाय मुकटानं, उगा बोलणे खाशीन. हो हो
अरे थांब सुनबाई, मी काय म्हणतो, तुला म्हणलं ते बरोबर आहे, काही न केल्यापेक्षा काहीतरी करणं कधी चांगलं असते.
हा बाबा.
पण बाई आता का वय राहिलं का या बायाचं? हा काय काय आता काय येईल काय करावं लागते आता? मुकाट्यानं भाकरभाजी करा, घरचे खाऊ घाला, आपण खाऊन तर नांदराव. आता काय येईल बिझनेस करत लागते. हा आता तसं म्हणशील तर आता या बायाचं डॉक्टर चालते काय? हा दहा रुपयाची भाजी आणायला पाठवलं की येईल गोंधाई उडते. हा हे काय बिझनेस करणार आहे?
बाबा हां पहिलेच सॉरी म्हणते, पण एक एक म्हणू का, एक सांगू का, त्याचा का गोंधळ उडते, त्यांना का व्यवहारात येत नाही काही? कारण ते कुठं ते जाऊच द्यायला नाही ना. नाही मी असं नाही म्हणत की त्यांना दाबून ठेवलं का घरात ठेवलं, पण पण त्यांना तुम्ही पाठवलं का? आईले कधी तुम्ही मार्केटमध्ये एकटीले पाठवलं का? आईले कधी तुम्ही एखादी मोठी वस्तू तूच काय दुकानदाराशी काय बोलायचं आहे घे, कशी घ्यायची आहे घे, त्याचं बिल तूच फाड, अशी एक तरी वस्तू आईनं स्वतःहून आणली आहे का? एखादी तरी आईनं डील केली आहे का कुठल्या तरी व्यवहारात? मग त्यांना कसं काय कॉन्फिडन्स येईल?
साधा भाजीपाला जरी आणायचा असला, किराणा जरी आणायचा असला तरी आईने एकटा आणला का कधी? मग त्यानं कधी केलंच नाही तर त्यांना येईन कसं? त्यांची धांदल उडते बरोबर आहे, कारण त्यांनी केलाच नाही ना कधी व्यवहारात, त्यांनी डोकं घातलंच नाही. त्यांनी फक्त स्वयंपाक करा, घराची साफसफाई करा, झाडपूस करा आणि काही लागलं तर तुम्हाला सांगा, तुम्ही आणलं तेच वापरा. त्यांनी स्वतःचं डोकं कधी चालवलंच नाही ना, स्वतः कधी व्यवहारात घुसल्याच नाहीत, मग त्यांनी येईन कसं? त्यांचा थोडी दोष आहे बाबा तो.
तसं नाही सुनबाई, विचार तो सासूले किती खेप धाडलं नाही, हिनं गोंधळ करून ठेवायला आहे सारा.
<laughs> आता एक दोन खेप होते नुकसान, मी का नाही म्हणतो का? आ- आता अं, तुम्ही लय स्वस्त्यात घेत होती कोणती वस्तू, तुम्ही महागात घेतली अशी. हं. पण एक अन दोन खेप नुकसान झालं म्हणून लागे तुम्ही अं, हमेशाच नाही म्हणू शकत ना तसं.
अरे ते जाऊ द्या ते नुकसान यायचं, तुम्ही तुमचे कामं करा. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या खरेद्या करायला एकटाच जात जा, दोघी ननद भाव जा जात जा एकाले एक आणि घेऊन येत जा. एकटी तुझी सासू मंदिरात नाही जात बाई, हा तर ती म्हणते मला चला ना हो, नाही तर शेजारी पाजारी बाया घेऊन जाते. आणि हे काय एकटी कुठे जाऊन वस्तू आणि आणि कोणती डील करीन आणि कोणते व्यवहार करणार आहे हे? साधे साधे हिशोब नाही देत बाई इले. हिच्या भरोशावर कुठे ठेवतो तुम्ही काही? हिच्या भरोशावर तर पाहत होतो मी तर नुकसानावर नुकसान लावत होती हे मला.
बाबा पण नुकसानातूनच शिकतही होत्या ना. पण नुकसान करतील या भीतीनं तुम्ही त्यांना काही करू दिलं नाही ना. आपल्याच्यानं नुकसान होईन बुवा, आपल्याला काही येत नाही बुवा, आपल्याला समजत नाही बुवा, आपल्याला व्यवहार करता येत नाही, एखादी वस्तू विकत घेता येत नाही, स्वतःच दुकानदाराशी डील करता येत नाही, या भीतीनंच त्यांनी कधी केलंही नाही. त्याच्यानं त्यांना ते आलंच नाही. एकदा नुकसान झालं असतं, एकदा फसल्या असत्या, दोनदा फसल्या असत्या, पण तिसऱ्यांदा त्यांना समजलं असतं ना की समाजात कसं वावरा लागते, कशी डील करा लागते, व्यवहार कसा करा लागते, दुकानदाराशी कसं बोला लागते. हे तर प्रॅक्टिकलमधूनच समजेन ना बाबा. घरात बसून आणि पुस्तकातून पाहून थोडीच येणार आहे. काही गोष्टी तर आपल्याला स्वतः त्या स्पीचवर जाऊन करावं लागतात ना, तरच येतात. बऱ्याचशा गोष्टी असतात बाबा, त्याच्यात मुलंही फसतात. मी म्हणते इथपर्यंत की तुम्ही आजपर्यंत बऱ्याचशा गोष्टीत फसले असाल. प्रत्येकच गोष्टीत तुम्ही नफा थोडी कमावला असेल, कधी कधी तोटाही झाला असेल, हो ना? मग तुम्ही ते करणं थोडी अं, बंद केलं.
म्हणजे बाई मी काय नुकसान लावलं बा?
योगिता मुकाट्यानं राहणं माय, आमच्यावरचे बोलणे तू काले खातं आता फालतू राहू दे, मुकाट्यानं राहणं माय बाई, जाणं तो घरात धंदा करणं नाही. तसं नाही बाबा, मी तसं नाही म्हणत की तुम्ही काही नुकसान लावलं. पण आता तुम्ही मला सांगा, तुम्ही अडतीत गेले, माल जो विकला, मग अं, कधी तुम्हाला किती भाव भेटते, कधी किती भाव भेटते, किंवा मग एका भाजीवाल्याजवळ गेले, त्याने तुम्हाला महाग दिला, समोर गेले त्याचे स्वस्त भेटला, पण तुम्ही आधी घेतलेलं होतं, पण तुम्हाला मनातच वाटते ना की अरे यानं आपल्याला महाग दिला, तिथे स्वस्त भेटत होतं, म्हणजे तुमची डील चुकली की नाही? तुम्ही दोन तीन दुकानं शिल्लक पाहायला पाहिजे होते की नाही? म्हणजे तुम्हाला स्वस्त भेटा भेटलं असतं ना. मग तेच जर आईनं केलं, मग आईने एखादी भाजी महागाती आणली आणि मार्केटमध्ये ठीक आहे ते स्वस्त मिळून राहिली, म्हणजे आई फसल्या, बरोबर आहे फसल्या, पण मग यात काही एवढं मोठं काही नाही झालं ना की पुढच्या वेळेस त्यांना बाजारात पाठवायचंच नाही, हो की नाही? मग आता तुम्ही पण बरेचदा अं, शेतातलं पीक विकता, मग एक वर्ष भाव भेटते, तुम्ही ब- पीक विकल्यानंतर भाव वाढतात, बाकीच्या लोकांना चांगला भाव भेटते, म्हणजे तुम्ही फसलेच ना, फसले की नाही? मग अं, म्हणून मग तुम्ही दुसऱ्या वर्षी पीक पेरणं आणि पीक तो माल विकणं थोडी बंद करून टाकला.
नाही म्हणजे बाबा मी तसं नाही म्हणत हं. अं, म्हणजे राग नका मानू, पण एवढंच म्हणते की करू द्या आईले नात्याले काहीतरी. आ, बस झालं. ते स्वयंपाकात एक्सपर्ट आहे, ते घरी आलेल्या पाहुण्यांना सगळंच करतात, घर घर अगदी चुटकी सरसं साफ करतात, सगळं व्यवस्थित करतात. ते आता त्यांच्यासाठी काहीच मोठं राहिलं नाही की घरातली कामं करणं आणि हे करणं, ते अस- अगदी असं सहजतेनं करतात. मग तेवढा उरलेला वेळात त्यांना स्वतःच्यासाठी जर वाटत असेल काहीतरी आम्ही करून राहिलो या आनंदासाठी तरी त्यांना काहीतरी करू द्या. नाही आजपर्यंत ठीक आहे, आजपर्यंत जबाबदाऱ्या होत्या किंवा मग नाही त्यांनी आजपर्यंत काही करायचा विचार केला, पण आता त्यांच्या मनात आलंय ना, मग जाऊ द्या ना बाबा. असं समजायचं की सोयाबीन पेरलं त्याला भावच नाहीये, मग तिथं नुकसान होत नाही का तुमचं चाळीस पन्नास हजाराचं? तर असं नुकसान होते. मग असं समजा तिथंच काहीतरी नुकसान झालं, तेवढे पैसे आत्याला नाईला बिझनेस करायला द्या ना. म्हणजे त्यांचा आयुष्यभराचा म्हणून जो कॉन्फिडन्स डाऊन गेलेला आहे, त्यांना त्यांच्यातला आत्मविश्वास जागृत व्हायसाठी तेवढेसे पैसे तुमच्यासाठी खूप जास्त नसतील बाबा, हो ना? अ, रा- राजू काही आला? रमेश, तिच्या बोल्याकडे लक्ष नको देऊ. <laughs> ते अ, मास्तरीनच आहे, <laughs> भली गेली शिकवणारी, सासऱ्याला शिकवते की काय? <laughs> जाय वा चहा ठेव जाय. <laughs> अ, माय गमत गमत सुरू केलं तर काही बी अ, काही नाही, कोणी काही करत नाही बापा, आम्हाला काय ते कोंदो. <laughs> आमचं घर बोलो आणि आम्ही भल्या माय बाई, आम्ही काही करत नाही माय बाई. या रत्नीचा काही दोष नाही रे, रत्नीनं काही म्हणलं नव्हतं, मॅच उटपटांग धंदे करून काढलं. हे माझ डोक्यातली कुरापत आहे, रत्नीचा काही दोष नाही, तिले काही बोलू नको. <laughs> ये रे राजू, जाय बा योगिता, चहा ठेव साजरा राजू याला. हो बापरे, माझं चुकलं वाटते, मी जास्तच बोलली वाटते. आता बाबा मला रागवतात का काय माहिती, आता हे पण मला रागवतील. योगिता किती शिल्लक बोलतो तू, बडबड बडबड करायला लागली की जास्तच बोलली का मी?
काय झालं, कायचा विषय चालू होता? काही नाही.
अ, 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 काही नाही. गिरा चहा ठेवला का मग?
काय झालेलं, कायचा विषय चालू होता? योगिता काही म्हटलं का? योगिता काही बोलून राहील ती, भावाही चालले गेले राग राग, आई नातेही चालल्या गेल्या. काय झालं लेक? मी गेलो तर चांगलं होतं सगळं. काही न म्हटलं वाटते काही.